तर आपलं हे माप असणार आहे साडे चौदा पूर्ण उंची आहे, पाठीमागचा गळा साडेपाचचा आहे आणि एक्केचाळीस चव्वेचाळीस म्हणजे अप्पर चेस्ट एक्केचाळीस आहे आणि फुल बस्ट चव्वेचाळीस आहे. या मापाची कटिंग करणार आहोत आपण. तर सुरुवातीला बॅक पार्ट कटिंग करायचं आहे. अस्तरची डबल फोल्ड करी घडी घेतलेली आहे, अखंड पदर माझ्या साईडला आहे आणि इकडे सुट्टा पदर या पुढे सोडलेला आहे. आणि इथे आता आपल्याला टाकायचं आहे उंचीचं माप. तर उंची साडे चौदा आहे, तर आपल्याला साडे चौदासाठी आपल्याला साडे पंधरावर खून करून घ्यायचे. तिथून खाली साडेसहावर एक खून करायचे. इथे रेषा ओढून घेऊयात. आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा इथं आणि इथं शोल्डर टाकायचे. तर शोल्डर आहे पंधरा इंच, त्याच्या निम्मे येतात साडेसात. तर साडेसात मधून आपल्याला किती कमी करायचे आहेत, गळा आहे साडेपाचचा, तर सहावर आपल्याला खून करून घ्यायचे. तर सहाच्या पद्धतीने आपल्याला शोल्डर कमी करायचे, एक इंच शोल्डर कमी करायची. ही वरती आपली साडेसहा, इथे सुद्धा साडेसहावर खून करून घ्यायची. सरळ रेघ ओढून घ्यायचं आहे मुंड्याची लाईन आणि इथे टाकायचं आहे अपर चेस्टचा चौथा भाग. अपर चेस्ट एक्केचाळीस आहे, त्याचा चौथा भाग येतो सव्वा दहा आणि पाऊण इंच आपल्याला यामध्ये शिलाई मार्जिन द्यायचं आहे असं. त्यापुढे आपल्याला दीड इंच सॉरी पाऊण इंच लूजिंग द्यायचं आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. इथे खाली टाकायचं आहे कमरेचा चौथा भाग. कंबर आहे साडे प पस्तीस, तर आपण छत्तीसचा चौथा भाग नऊ, एक इंच टकसाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने आपल्याला ही कटिंग आता अशी करून घ्यायची.
अशी. आता इथे आपण मुंडा टाकून बघूयात. मुंडा आपला यायला पाहिजे अठरा इंच. इथून एक इंच दीड इंच बाहेर जाऊया, कमी गळा आहे, याचा अर्धा करून घ्यायचा आहे. तर इथून आपल्याला शिलाई मार्जिन सोडायचं आहे वरती शोल्डरला आणि बाही जोडायला सुद्धा. आणि या पद्धतीने टेप वळवत वळवत अठराचे निम्मे किती येतात नऊ आणि लूजिंग पाव इंच असं आपलं सव्वा नऊवर भरला पाहिजे. तर हा पावणे दहा येतोय, तर अर्धा इंच वर जाऊया आणि मग दीड इंचावर टाकून बघायचं. आता हा वरचा मोजून बघूया मुंडा आपला, तर हा बरोबर आलेला आहे. आता इथे टाकायची आहे आपल्याला शोल्डरची पट्टी. शोल्डरची पट्टी साडेतीन वर घेऊयात, साडेतीन किंवा पावणे चार. इथे गळ्याला रुंदी द्यायची आहे साडेतीन वर. तर अशा पद्धतीने बॅक साईडची कटिंग आहे ही. आता इथे आपल्याला टकसाठी माप करून घ्यायचं आहे, याचा फोल्ड करून अर्धा करून घ्यायचा टेपनी आणि इथे टाकायचा अर्धा इंच या साईडला आणि अर्धा इंच या साईडला. उंची द्यायची आहे पाच इंच, गळा कमी आहे म्हणून. आणि अशी टक्सची आखणी करायची आहे. त्यानंतर हे आता कटिंग करून घेऊयात अगोदर आपल्याला.
या पद्धतीने टक्स मारून बघायचं आहे, खाली किती उतरतोय ब्लाऊज. अशी पट्टी लावायची आहे आणि या साईडनी हे स्ट्रेट करून घ्यायचं आहे, पट्टीला स्ट्रेट, आणि एवढे हे कट करून टाकायचं आहे, म्हणजे ब्लाऊज फिटिंगच्या साईडने उतरत नाही किंवा ही इथे चुन्या येत नाहीत अशा. जेव्हा आपलं इथं एक्स्ट्रा कापड राहील तर इथं चुन्या देणार आहे ब्लाऊज, किंवा या साईडने खाली उतरणार आहे, इकडून ब्लाऊज वर सरकणार आहे. तर ही पाठीमागची कटिंग आता आपण आता या कटिंगवर बघूयात आपण. माझ्याकडे एक पेपर कटिंग आहे, पुढच्या भागाची कटिंग केलेली, ते बसतंय का बघूयात, नाहीतर मग दुसरं कटिंग करायला. अर्धा इंच या साईडला शिलाई मार्जिन वाढवला पाहिजे आणि क्रॉस पट्टीमध्ये अर्धा इंच, तर हे बरोबर बसणार आहे कटिंग. तर हेच कटिंग ठेवून आपण पुढचा भाग कटिंग करायचा आहे. तर कटोरीचं कटिंग मी तिरकस ठेवलेलं आहे क्रॉसमध्ये, म्हणजे कटोरी ताणली जात नाही अंगात घातल्यावर, खेचली जात नाही कापड, एकदम व्यवस्थित बसते.
आपल्याला क्रॉसपट्टीमध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायची क्रॉसपट्टीची उंची. अशा पद्धतीने वाढवून घेतली मी. हे कटिंग करून घेऊयात अगोदर. सॉरी, आपल्याला शिलाई मार्जिन पण वाढवून घ्यायचं होतं पण माझ्या लक्षात राहिलं नाही. तर आता मेन फॅब्रिकवर ह्याची शिलाई मार्जिन वाढवून घेऊयात आपण. इकडे अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला कमी पडत होती, ती नंतर वाढवून घेऊया आपण. या साईडला आपल्याला शिलाई मार्जिन अर्धा इंच वाढवून घ्यायचे. आता बाहीची कटिंग बघूयात. बाही उंची दहा इंच आहे आणि रुंदी साडेतेरा. तर इथं बसती किती, साडेनऊ आहे. बायसेप आठ इंच, तर साडेनऊपर्यंत आपल्याला घडी पाहिजे.
बायसेप सोळा आहे तर त्याचा निम्मा आठ घेतलेला आहे मी, हे बघा. आणि याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. इथं रुंदी टाकायची आहे, बाहीची रुंदी आहे साडेतेरा म्हणजे पावणे सात, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे उंची आपली साडेनऊच बसतीये, तर आपल्याला तयार दहा इंचाची बाही पाहिजे, तर मी इथे थोडासा जोड लावणार आहे. इथे सुद्धा साडेनऊवर एक खूण करून घेऊया. त्यानंतर इथे सरळ रेघ ओढून घ्यायची अशी, आणि ही बायसेपची पण सरळ रेघ ओढून घ्यायची. आणि या बायसेपवर आपला आर्म होल अठरा आहे, तर अठराचे निम्मे नऊ येतात, तर हे नऊ आपल्याला असे इथं मिळतात. तर हा ही जी आलेली आहे ती कॅप हाईट आहे पावणे चार इंच. आता इथे साडेतीनला एक खून करून तिथून खाली अर्धा इंच उतरायचं आहे आणि अशी तिरकस रेघ मारायची, आणि तिथून मग हे बायसेपच्या इथं तिरकस, आणि हा जो कोपरा आलेला आहे तो असा गोलाकारमध्ये कट करायचा, नंतर हा गोलाकारमध्ये. तर अशी ही कटिंग होणार आहे बाहीची. आता इथे आपल्याला जोड लावावं लागणार आहे. या पद्धतीने ही कटिंग झालेली आहे पूर्ण ब्लाऊजची. अशा पद्धतीने ब्लाऊज ती ब्लाऊजची कटिंग तर आपली पूर्ण झालेली आहे. आता मी मेन फॅब्रिक कट करून घेते, तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर, तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबा. आणि ही कटिंग तुम्हाला कशी वाटली, समजली का, हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. भेटूयात अशाच एका अनोख्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, काळजी घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.